राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ये कल्याण येथील प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट कॉंक्रिटीकरणासाठी आणखी पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे आमदार विश्वनाथ भोईर यांनी या निधीसाठी पाठपुरावा केला असून त्यामुळे आता पावसाळ्यात उद्भवणाऱ्या खड्ड्यांच्या समस्येतून कल्याणकरांची सुटका होणार आहे या निधीच्या पहिल्या टप्प्यातील सिमेंट कॉंक्रिटीकरण कामाच्या भूमिपूजनाला प्रारंभ झाला आहे दरवर्षी पावसाळ्यात आणि त्यानंतरचे काही महिने म्हणजे नागरिकांसाठी तोंड दाबून बुक्यांचा मार अशी अवस्था असते आधी रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचा त्रास आणि त्यानंतर त्यान त्यातून उडणाऱ्या धुळीमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते नागरिकांचा हा त्रास विचारात घेऊनच कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भैर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी निधीची वेळवेळी मागणी केली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही कल्याण येथील प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रीटीकरणासाठी भरीव असा निधी उपलब्ध करून दिला आहे तसाच एक भाग म्हणून काही दिवसांपूर्वी कल्याण येथील रस्त्यांसाठी आणखी पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती आमदार विश्वनाथ फुईर यांनी दिली तसेच पहिल्या टप्प्यामध्ये भगवा तलाव येथील आदेशवर चौक ते विकास हाईट्स चार पूर्णांक पंच्याण्णव कोटी सर्वोदय सागर ते गोविंदवाडी बायपास मुख्य रस्ता चार पूर्णांक नव्वद कोटी आणि उंबरडे येथील जुन्या मराठी शाळेपर्यंतचा रस्ता चार पूर्णांक पन्नास कोटी अशा चौदा कोटी पस्तीस लाखांच्या निधीतील सिमेंट कॉन्क्रीटीकरण कामाचे आज भूमिपूजन करण्यात आले तर उर्वरित निधीतून कल्याण शहरातील इतर प्रमुख रस्त्यांचेही येत्या काही दिवसात भूमिपूजन केले जाणार असल्याची माहिती आमदार भुईर यांनी ये दिली येत्या काळात आपल्या भागात चांगला रस्ता मिळणार असल्याबद्दल या भागातील नागरिकांनी आमदार विश्वनाथ भुईर यांचे मनापासून आभार मानले आहेत यावेळी झालेल्या भूमिपूजन सोहळ्याला आमदार विश्वनाथ भुईर यांच्यासह शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे शहरप्रमुख रवी पाटील महिला जिल्हा संघटक छाताई वाघमारे विधानसभा संघटक श्रेयस समेळ शहर संघटक नेत्राताई उगले माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारुक प्रमुख रामदास कारभारी युवासेना राज्य सहसचिव प्रतीक पेनकर लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे शहर अधिकारी सुजित रोकडे यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते साहेब बऱ्याच दिवसापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे हा पाठपुरावा चालू होता की एम ए मारडीतून मला थोडा तरी निधी द्या जेणेकरून काही महत्त्वाचे रस्ते जे आहेत ते रस्ते आपल्याला करता येते आणि त्या पद्धतीने त्यांनी एकूण पन्नास करोड रुपये आपल्या कल्याण पश्चिमसाठी त्यांनी देऊ केलेले आहेत त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाचे एकदमच महत्त्वाचे रस्ते आहेत ते रस्ते आपण घेतलेले आहेत त्याच्यातल्या तीन रस्त्यांचं आज भूमिपूजन झालेलं आहे आदेश्वर चौ चौक येथे ते काळा तलाव जैन सोसायटी आहे अंध अंतर्गत रस्ता त्याच्यानंतर सर्वोदय सोसायटी जी आहे पत्रिपूरच्या बाजूला त्या रस्त्याच्या आता मी उद्घाटन घेलो खरोखर एवढी अवस्था खराब आहे म्हणजे आपण असं नाही समजायला पाहिजे की ते मुसलमान आहेत जाऊ दे तिकडं काम नको परंतु ते कसे जातात येतात ते जेव्हा मी ते गाडीतनं गेलो मी बोला अरे हा रस्ता कुठल्या प्रकारचा आहे तर तो रस्ता म्हणजे जे जरुरी होता तो रस्तासुद्धा त्याचंसुद्धा आपण भूमिपूजन केलेलं आहे उंबाड्याला एक रस्ता आहे ज्या रस्त्यावरनं सतत भांडणं चालू असतात आणि त्या रस्त्याचं रस्ता होणे फार गरजेचं होतं अशा ह्या तीन रस्त्यांचा आज जवळजवळ तेरा ते चौदा करोड रुपयांचा निधी जो आहे त्याचं भूमिपूजन आपण आज केलेलं आहे पुन्हा पुढच्या दोन दिवसांनी आपण उरलेलं जे काम आहे मागच्याच वेळेला आपण जवळजवळ नऊ ते दहा करोड रुपयाचं जी कामं होती तीन कामं त्यांचं भूमिपूजन केलं होतं आपण सर्व लोकं होतात तेव्हा हे टप्प्याटप्प्याने आचर्शता लागायच्या आधी ही सर्व उद्घाटनं आपल्याला ओळखायचे आहेत त्यामुळे पुढच्या आठवड्यात किंवा दोन तीन दिवसात साधारणतः आपण सर्व बाकीची उरलेली भूमिपूजनं करणार आहोत असा एकूण पन्नास करोडचा निधी या कल्याण पश्चिमसाठी माननीय एकनाथजी साहेब यांनी आपल्याला दिलेला आहे ब्युरो रिपोर्ट कल्याण ए न्यूज तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा